नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आपण बघणार आहोत शिक्षण उपसंचालक नरड यांच्यानंतर रडारवर कोण याबद्दल आलेली शिक्षक भरतीची एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. शिक्षण उपसंचालक नरड यांच्यानंतर रडारवर कोण? भंडाराचे शिक्षणाधिकारी डोर्लीकरांसह अधीक्षक दुपारेंवर अटकेची तलवार. नागपूर. बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापक पदाची मंजुरी देण्याच्या आरोपाखाली शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना अटक करण्यात आल्याने शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणात तक्रारीनुसार मुख्याध्यापकाची मान्यता देणारे भंडारा जिल्हा परिषदचे तत्कालीन शिक्षणाधिकारी आणि वेतन मंजूर करण्यात येणारे वेतन पथक अधीक्षकावरही अटकेची तंगती तलवार आहे. गेल्या काही वर्षांपासून भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये शिक्षण विभाग ढळून निघाला आहे. बोगस कागदपत्रांच्या आधारे शेकडो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करण्याच्या प्रकरणात नागपूरचे वेतन पथक अधीक्षक निलेश वाघमारे यांच्या निलंबनानंतर शिक्षण उपसंचालकासारखे पान नंबर 2वर बघूया. शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रस्ताव कसा पाठविला? एक आहे पगार पुडके यांनी सादर केलेले कागदपत्र बोगस असताना तत्कालीन शिक्षणाधिकारी डोर्लीकर यांनी त्याला मुख्याध्यापक पदाची मान्यता कशी दिली आणि शालार्थाचा प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे पाठविला कसा, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. दुसरा आहे शिक्षण उपसंचालकांनाही या कागदपत्रांची शहानिशा न करता पुडकेचा शालार्थ ID मंजूर कसा केला? दुसरीकडे भंडारा जिल्हा परिषदच्या वेतन पथक अधीक्षक प्रभा दोफारे यांनीही वेतन काढण्यास मंजुरी कशी दिली, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्यांचाही चौकशीचा फास लागण्याची शक्यता आहे. तर गेल्या वर्षी रद्द केली होती पुडकेंची मान्यता व शालार्थ ID. दरम्यान या प्रकरणाचा सूत्रधार मिळालेली माहितीनुसार पराग पुडके यांची मुख्याध्यापक पदाची मान्यता आणि शालार्थ ID शिक्षण उपसंचालकांनी गेल्या वर्षी रद्द केली होती. 2023ला पुडकेच्या मुख्याध्यापक म्हणून शालार्थ IDचा प्रस्ताव शिक्षणाधिकारी डोर्लीकर यांच्याद्वारे उपसंचालक कार्यालयात आला होता. काही त्रुटींचे निराकरण झाल्यानंतर उपसंचालकांनी 8 नोव्हेंबर 2023 रोजी पुडकेची मुख्याध्यापक म्हणून शालार्थ ID मंजूर केली होती. दरम्यान पराग पुडकेंनी ज्या शाळेचे शिक्षक पदाचे अनुभव कागदपत्र सादर केले त्या शाळेने शिक्षण उपसंचालकाकडे 11 मार्च 2024 पुडके विरोधात तक्रार केली. या तक्रारीच्या आधारावर शिक्षण उपसंचालक नरड यांनी लाखनीच्या शाळेचे ट्रस्टी व इतर पदाधिकाऱ्यांना बोलावून सुनावणी केली. तपासणीत बनावटपणा आढळल्याने शिक्षण उपसंचालकांनी 16 जुलै 2024 रोजी पराग पुडकेची मुख्याध्यापक पदाची मान्यता व शालार्थ ID रद्द करण्याचे आदेश दिले. त्यांचे वेतनही थांबविण्याचे आदेश देण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. तर ही होती शिक्षक भरतीची नवीन आलेली अपडेट.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.